नमस्कार मित्रांनो, पृथ्वीराज ॲग्रो फार्म या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. हा आपला माल 1.5 महिन्याचा म्हणजे 45 दिवसाचा झाला आहे. पहा त्यांचे वजन. अजून थोडे थंडीचे, आता रात्र आहे, थंडी थोडी पहाटे सुटत आहे, त्यामुळे पडद्याचे नियोजन पहा. मी साधारण एका साईडनी 1-1.5 फूट आणि ह्या साईडनी 2.5-3 फूट खाली ठेवला आहे, जेणेकरून व्हेंटिलेशन भरपूर प्रमाणामध्ये त्यांना मिळेल व जेणेकरून आतमध्ये गरम होणार नाही याची काळजी घेतली आहे. पहा, त्यामुळे पक्षी असे फ्रेश राहतात. हे पहा, पूर्ण अशी मुबलक प्रमाणामध्ये लाईटची व्यवस्था केली आहे, जेणेकरून त्यांना रात्री खाद्य पाणी व्यवस्थित खाता येईल याप्रमाणे लाईटची सोय केली आहे. व हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा व माझ्या चॅनलला लाईक सबस्क्राईब करा. अशीच नवनवीन माहिती पाहण्यासाठी 8 दिवसातून 1-2 व्हिडिओ मी माझ्या यूट्यूब चॅनलवरती पोस्ट करीत आहे. पहा हे पक्षी कसे आहेत ते व चॅनलला सपोर्ट करा. धन्यवाद.